महाराष्ट्रातील घरांमध्ये आठवड्यातून दोन ते तीन वेळा बनणारा नाश्ता म्हणजेच कांदे पोहे. कांदे पोहे जरी नेहमी बनत असले तरीही बरेच जणांचे कांदे पोहे मऊ लुसलुशीत व मोकळे न होता ते चिवट होतात, त्याचा लगदा होतो किंवा जरी मऊ मोकळे झाले तरीही काही वेळानंतर ते वातड होतात. असे होऊ नये म्हणून कांदे पोहे करताना कांदे किती घ्यायचे, पोहे कसे धुवायचे, सर्व रेसिपी अचूक प्रमाणात आणि भरपूर टिप्ससह सांगितली आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. पाच लोकांसाठी आज आपण कांदे पोहे बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो हे जाड पोहे घेतलेले आहेत. पाव किलो पोहे या वाटीने मोजून अडीच वाटी इतके बसतात आणि मुठीने मोजून पण आपण हे पोहे घेऊ शकतो. एका व्यक्तीसाठी एक मूठ अशा प्रमाणात ह्या वाटीमध्ये दोन मूठ इतके पोहे बसतात. अशाच पद्धतीने मी हे अडीच वाटी इतके मोजून घेतलेले आहेत. तुम्हाला जर दोन व्यक्तीसाठी करायचे असेल तर दोन मूठ इतके घेऊ शकता. कांदे पोहे बनवताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे कांदे किती घ्यायचे. इथे मी पाव किलो पोहे घेतलेले आहेत, तर त्यासाठी पाव किलो इतकाच कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आणि हे तीन मध्यम आकाराचे कांदे आहेत, पण आपल्याला पाव किलोसाठी पाव किलोच कांदे वापरायचे आहेत. कांदा जर आपण यापेक्षा कमी घेतला तर पोहे वातड होतात, कारण जेवढा कांदा जास्त आपण घालू तेवढा कांद्याच्या ओलसरपणामुळे कांदे पोहे मऊ लुसलुशीत होतात. तिचं साहित्य आता आपण बघूया. इथे मी घेतलेले आहेत पाव वाटी शेंगदाणे, एक चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद. हळद जास्त घ्यायची नाही, नाहीतर पोहे लालसर होतात. दहा ते पंधरा कढीपत्त्याची पाने, पाच ते सहा हिरव्या मिरच्या कट करून घेतलेल्या आहेत, एक चमचा साखर, तीन टेबलस्पून तेल, चवीनुसार मीठ आणि सर्विंगसाठी आपल्याला बारीक शेव लागणार आहे, लिंबू आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्वात आधी आपल्याला पोहे चाळून घ्यायचे आहेत. पोह्यांमध्ये अशा प्रकारे बारीक कणी तयार झालेली असते, पोहे किंवा कचरा असतो अशा प्रकारचा, किंवा जास्त पोहे असे भाजले गेलेले असतात भट्टीत, त्यामुळे आपल्याला हे पोहे निवडून चाळून घ्यायचे आहेत. ही बारीक तयार झालेली पावडर जर पोह्यांमध्ये राहिली त्यामुळे पण पोहे चिवट होतात, म्हणून आपल्याला हे पोहे चाळून घ्यायचे आहेत. इथे मी पोहे चांगले स्वच्छ निवडून चाळून घेतलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ही पावडर आणि कचरा निघालेला आहे. आता आपल्याला पोहे धुवायचे आहेत, त्यासाठी इथे मी खाली एक पातेलं ठेवलेलं आहे. तुम्ही डायरेक्ट नळावर पण धुवू शकता आणि पातेल्यावर अशी चाळणी ठेवलेली आहे, त्याच्यावर आपल्याला हे हलक्या हाताने दोन ते तीन वेळा असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पोहे. अशा प्रकारे चाळणीवर पोहे धुतले की पोह्यांना जेवढी पाण्याची आवश्यकता आहे तेवढे पाणी ते शोषून घेतात आणि एक्स्ट्राचं पाणी खाली निथळून जातं.
त्यामुळे जास्त ओलसर पोहे होत नाहीत आणि त्यामुळे पोहे बनवल्यावर त्याचा लगदा होत नाही. जास्त चोळून दाबायचे नाहीत, हलक्या हाताने आपल्याला हे पोहे चोळायचे आहेत. ही मी पुरण चाळायची चाळण घेतलेली आहे, तुमच्याकडे जी कोणती चाळणी असेल ती तुम्ही घेऊ शकता. अशा प्रकारे चांगले मऊ आणि स्वच्छ होईपर्यंत धुवून घ्यायचे आहेत. आता या पोह्यांवर आपण झाकण ठेवणार आहोत, नाहीतर हवा लागून वरून ते कोरडे होतात आणि त्यामुळे मग पोहे वातड तयार होतात. पोहे बनवण्यासाठी इथे मी मोठी कढई गरम करून घेतलेली आहे. कढई व्यवस्थित अशी मोठी घ्यायची आहे, त्यामुळे आपल्याला व्यवस्थित पोहे हलवता येतात. त्यात घालायचे आपल्याला हे तेल. कढई गरम झाल्यामुळे तेल लगेचच गरम झालेलं आहे आणि यात आपण आता शेंगदाणे घालणार आहोत. शेंगदाणे कच्चे न घालता असे तळून घ्यायचे आहेत. त्यात थोडंसं चिमूटभर मीठ घालूयात, म्हणजे शेंगदाणे पोह्यांमध्ये असे बेचव लागणार नाहीत. शेंगदाणे आपल्याला साल तडकेपर्यंत खरपूस असे तळून घ्यायचे. शेंगदाणे जर तुम्ही कच्चे वापरले तर ते पोह्यांमध्ये खूप मऊ होते. चांगले आपले तळले गेलेले आहेत. आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊयात. पोहे बनवताना तेलाचं प्रमाण पण व्यवस्थित असणं महत्त्वाचं आहे, नाहीतर खूप जास्त तेल वापरलं तरी पोहे तेलकट होतात. म्हणून मी इथे सांगितलेलं सर्व साहित्य एकदम परफेक्ट प्रमाणात आहे. आता आपल्याला फोडणी करायची आहे, त्यासाठी घालायची आहे मोहरी. मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी कच्ची राहिली तरी पोह्यांमध्ये अशी कडवट लागते, त्यामुळे मोहरी व्यवस्थित तडतडून द्यायची आहे. गॅस आपण पहिल्यापासून मध्यमच ठेवलेला आहे. मोहरी चांगली तडतडलेली आहे. यात आपल्याला घालायचे जिरे. आता घालायचे कढीपत्त्याची पाने आणि बारीक चिरलेला कांदा. कांदा थोडा परतून झाल्यावर आपल्याला यात मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या कांद्यानंतर टाकल्या की व्यवस्थित कमी तिखट असे पोहे होतात. तुम्हाला जर जास्त तिखट हवे असतील तर तुम्ही डायरेक्ट तेलात पण मिरच्या घालू शकता कांदा घालायच्या आधी. आता हा आपल्याला कांदा मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा कच्चा राहिला तर पोह्यांमध्ये असा कचकच असा लागतो, त्यामुळे व्यवस्थित भाजायचा आहे. खूप जास्त असा गुलाबी रंगावर पण भाजायचा नाही आणि खूप कच्चा पण ठेवायचा नाही. जर आपण खूप जास्त असा गुलाबी रंगावर भाजला तर त्यातलं पूर्णपणे मॉइश्चर निघून जातं आणि पोहे वातड होतात. पोहे मऊ लुसलुशीत व्हावे यासाठीच आपण कांदा जास्त वापरलेला आहे. आता हे चांगले मऊ होईपर्यंत मी कांदा शिजवून घेते.
कांदा आपला भाजतोय तोपर्यंत मी तुम्हाला दाखवते पोहे आपले कसे व्यवस्थित भिजलेले आहेत. इथे तुम्ही बघू शकता पोहे किती छान भिजलेत आणि एकदम मोकळे सुटसुटीत झालेले आहेत. त्याचा लगदा पण झाला नाही आणि कोरडे पण झालेले नाहीयेत. एकदम व्यवस्थित असे पोहे, प्रत्येक पोहा असा वेगवेगळा झालेला आहे. अशा प्रकारे पोहे भिजवले की व्यवस्थित होतात. इथे तुम्ही बघू शकता कांदा आपला व्यवस्थित भाजलाय, मऊ झालेला आहे. आता ह्यात आपल्याला घालायचे हळद. हळद आधी तेलात घालायची नाही, नाहीतर हळद जळते आणि त्याच्यामुळे एकदम कडवट असा वास येतो पोह्यांना. आता आपण पोहे घालूयात. आपल्याला टाकताना पण मोकळे करायची गरज पडली नाही, एवढे व्यवस्थित असे पोहे भिजलेले आहेत. आणि घालायचे चवीनुसार मीठ. मीठ चांगलं मिक्स करून घेऊयात. पोहे हलवण्यासाठी अशी व्यवस्थित मोठी कढई घ्यायची आहे, कारण पोहे एकदम हलक्या हाताने आपल्याला हलवावे लागतात. तळापासून असे व्यवस्थित हलवून घ्यायचे. आता हे तळलेले शेंगदाणे घालूयात. परत एकदा थोडंसं व्यवस्थित हलवून घेऊन यात आपल्याला आता घालायचे कोथिंबीर. कोथिंबीर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जेवढी आवडते तशी घालू शकता. आणि साखर घालायचे. साखर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. झाकण ठेवून आता चांगले एक मिनिटभर आपल्याला वाफ काढून घ्यायची आहे. मंद गॅसवर एक मिनिटभर आपण कांदे पोह्यांना चांगली वाफ काढलेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि शेवटला एकदा पोहे चांगले परतून घेऊयात. मस्त आपले मऊ लुसलुशीत मोकळे मोकळे पोहे तयार झालेले आहेत. आता आपण प्लेटमध्ये सर्व करूया. पोह्यांवर आपण आता थोडीशी कोथिंबीर घालूया सर्विंगसाठी आणि बारीक शेव. तुम तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ओल्या नारळाचा चव पण घालू शकता आणि लिंबाची फोड. मग झालेत की नाही नाश्ता सेंटरसारखे मऊ लुसलुशीत कांदे पोहे? कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकन पण प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळेल.